सर्वप्रथम सर्व नागरिकांचे हार्दिक अभिनंदन. जय भीम, जय शिवराय, जय महात्मा फुले. सांगायचं तात्पर्य झालं तर आज जय भीम म्हणजे आंबेडकर बाबाची जयंती आपण उत्साहात साजरी करतो. या आंबेडकर तत्व हे महान तत्व आहे, कारण या तत्वानं सर्वच जाती धर्माच्या लोकांना या संविधानाचा आधार मिळालेला आहे. नाहीतर याच्या आधी जे संविधानचं व्यतिरिक्त जे चालू होतं ते सर्व धर्मांना जे इथं जे पैशावाले लोक होते, जे इतर धर्माचे लोक होते, ते दादागिरी करायचे किंवा आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या समाजाला राबून घ्यायचे. पण आज बघतो आपण संविधानाचा असा काही उपयोग झालेला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज डॉक्टर दोन शब्द बोलणार.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती गेवराई बाजार येथे उत्साहात साजरी करीत आहोत. सर्व गावकऱ्यांनी आज सकाळी 6 वाजेला गावातील माझ्या मराठी बांधवांनी येऊन गावातील सर्व मराठी बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर येऊन झाडून सडा सारवण रांगोळी करून व एक अशी सुंदरशी अशी बौद्ध समाजाला व गावातील सर्व नागरिकांना त्यांनी एक भोजनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व तळागाळातील धर्मासाठी अहोरात्र कष्ट करून संविधानाची निर्मिती केली. त्यानंतर बाबासाहेबांनी सर्व शिक्षणासाठी आपलं सर्व जीवन पणाला लावून शिक्षण पूर्ण केले व गोरगरिबाच्या मुलांनासुद्धा बाबासाहेबांनी.